बांधन दिली गाय, गाई संगन दिलय दाव, गाई संगन दिलय दाव, बाई माझ्यान बंधवाचं, बाई माझ्यान बंधवाचं गेलं पुण्या लोक नाव, बाई माझ्यान बंधवाचं गेलं पुण्या लोक नाव. गाईचं गोमतीर अंगणी गेलाय पूर, अंगणी गेलाय पूर, गवळ्या तुमचं न दैव थोर, अंगणी गेलाय पूर, गवळ्या तुमचं न दैव थोर. बंधवाच्या घरी त्यात गाई नहाय लई, त्यात गाय नहाय लई, बंधू माझा न तालीवार, बंधू माझा न तालीवार, त्याला काही न कमी नाही, बंधू माझा न तालीवार, त्याला काही न कमी नाही. आईचं ग दूध जशा अमृताच्या धारा, जशा अमृताच्या धारा, बाई दिवाळी सणाला, बाई दिवाळी सणाला, बंधू आला माझ्या घरा, बाई दीपावळी सणाला, बंधू आला न माझ्या घरा. उठा उठा म्हणीन तिथं सकाळ काय झाली, तिथं सकाळ काय झाली, वसुबारसाच्या दिवशी, वसुबारसाच्या दिवशी न ववाळा काय गाई म्हशी, वसुबारसाच्या दिवशी न ववाळा काय गाई म्हशी. वसुबारसाच्या दिवशी गाईला मी देते मान, गाईला मी देते मान, वाडा भरून गाई म्हशी, वाडा भरून गाई म्हशीन मला हाय ना.